नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आपण ह्या प्लॉटची लागवड 20 मेला केली होती आणि आज तारीख आहे 12 सप्टेंबर. तर आपण ह्या आजच्या तारखेला आपला पूर्ण हा शेवगा आपण 6-7 फूट वरती नेऊन काय काय झाड आपली 8 फूट पण वरती गेली होती. त्यावेळेस आपण ह्या ठिकाणी असा 4 फुटावरती आपण इथं कट घेतला होता आणि 4 फुटावरती आपण कट घेऊन आपण 1 फुटापर्यंत आपण जर्मिनेटर मारून घेतलं होतं. बावस्कर टेक्नॉलॉजी जर्मिनेटर येतं मित्रांनो, ते जर्मिनेटर आपण मारून घेतलं होतं. आणि जर्मिनेटर मारल्यानंतर आपल्या ह्या एका स्टंपला 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आपल्याला फुटवे निघालेत. तर हे फुटवे आता बऱ्यापैकी 3 फुटापर्यंत गेलेत आणि आपलं आता स्ट्रक्चर आपलं आडवं बनवायचं काम इथं चाललंय. तर जे आपलं आडवं स्ट्रक्चर होतं की कसं बनवायचं किंवा काय करायचं, तर ज्यावेळेस आपण पूर्ण ही विरळणी करून झाड आपण पूर्ण वरती नेतो आणि वरती नेल्यानंतर आपण 6 फुटाच्या वरती आपलं झाड जातं, त्यावेळेस आपण इथे 4 फुटावरती ह्या झाडाचा कट मारतो, जेणेकरून आपला हे जो कांडी आहे आपल्या ह्या झाडाची ही आहे स्टंप आहे तो एकदम अंगठ्यापेक्षा आपल्या मोठा व्हावा. त्यावेळेस आपण याचं कट मारून घेतला होता आणि कट मारून घेतल्यानंतर जनरेटर मारून आपण अशा प्रकारचे फोटो काढतो. तर तुम्हाला दाखवतो मी हे कशा पद्धतीने बांधायचं असते ते. आपल्याला हे काही वारंवार करायची मित्रांनो गरज नाही. हे 1-2 वेळा जरी केलं मित्रांनो, पहिल्या वेळेस जर आपण थोडा त्रास घ्यावा लागतो, एकदा पहिल्यांदा आपण जर केलं नाही तर नंतर हे सारखं सारखं करायची गरज नाही. कारण की आपला नवीन लागवड आहे आपली शेवग्याची, नवीन लागवडीला आपल्याला स्ट्रक्चर बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा थोडी मेहनत घ्यावीच लागणार आहे. तर आपण या टोमॅटोच्या बागाला वगैरे सुट्टी असतात त्या पद्धतीत आपण सुट्ट्या या तिथे बांधून घेतोय खाली आणि अशा प्रकारे आपण नंतर त्या सुट्ट्या बांधून घेतल्यानंतर खाली दाखवू, सुट्ट्या खालून दाखवू. हे अशा प्रकारे आपण ह्या सुट्ट्या इथं बांधून घेतलेत. एकदम असं लूज थोडं ठेवले कारण की आपला स्टंप नंतर भविष्यात मोठा होणार आहे, त्याच्यामुळं स्टंपमध्ये सुत्री आपली घुसून येते, त्यासाठी आपण थोडी लूज ठेवली सुत्री. आणि अशा सुत्या घेऊन मित्रांनो काय सोपं असतंय का, हे अशा प्रकारे आपण बांधून घेतोय. हे पहिल्या वर्षी फक्त आपल्याला असं आडवं करायचं, आपल्याला थोडा त्रास घ्यावा लागतो पहिल्या वर्षी, आणि नंतर भविष्यात आपलं हे स्ट्रक्चर शेवटपर्यंत आपलं हे स्ट्रक्चर असेच राहणार आहे. नॉर्मल जरी असं वाकवलं आपण, जे आपण चंद्राची कोर आपली असते त्या पद्धतीने हे आपण वाकून घ्यायचं आहे. त्याला जास्त ताकद लावत बसायचं नाही किंवा जास्त मेहनत लावत बसायचं नाही. मला मित्रांचे बरेच फोन आले, ते मोडते वगैरे, हे मोडत वगैरे नाही, एकदम हळूवार हे आपण बांधून घेतलं ना हे मोडत वगैरे नाही. कसंही आपण जर कसंही ओढलं तर ते मोडणारच, पण एकदम हळूवारपणे जरी केलं तर काही सुद्धा अडचण येत नाही. तर हे अशा प्रकारे आपण हे या ठिकाणी बांधून घेतोय. अशा प्रकारे फक्त आपण हे याचा फायदा असा असतोय की जो काही माल लागणार आहे आपला तो खालती माल लागणार आहे आणि तो लागलेला माल आपल्याला तोडायला कमी त्रास होणार आहे. त्यासाठी असं आपलं हे बांधून घ्यायचं आपलं काम चालू केलं आपण. हे काय जास्त अवघड वगैरे काय नसतंय. हे नॉर्मली असं नॉर्मली आपण वाकवलं नॉर्मली आपण हे शेंडावरती गेला, हे कमीत कमी 3 फुटाचा स्टंप आहे. 3 फुटाचा स्टंप नॉर्मल असा वाकवायचा आणि ह्या ठिकाणी अशी सुतळी या ठिकाणी अशी घेऊन नॉर्मल असं वाकवून टाकायचं. तुम्हाला इथं स्ट्रक्चर तुम्हाला दाखवतो कसं तयार होतंय ते. हे बघा, अशा प्रकारचं स्ट्रक्चर हे आपलं तयार झाले. आता हे स्ट्रक्चर बघा कसं दिसतंय मित्रांनो. आपण ह्या साईडला या अशा ब्रँचेस आपण वाकवून घेतले या. फवारणी करण्यासाठी एकदम सोपं हे. आणि जे मी वरच्या प्लॉटमध्ये जे केलं होतं तो आपला वरचा प्लॉट पूर्ण आता फ्लॉवरिंगमध्ये आहे. जर पाऊस जर नाही आला तर 100% आपलं त्याच्यामध्ये सेटिंग होणार आहे. आणि काय काय ठिकाणी 10-20% आपलं सेटिंग चालू झालं आहे त्या ठिकाणी वरच्या प्लॉटमध्ये. तर ह्या प्लॉटला सुद्धा आपला बुडक्यापर्यंत सूर्यप्रकाश अशी जर आपण पद्धत केली तर जाणार आहे. आणि फवारणी ज्यावेळेस आपण करतो, भलं तुम्ही STP न करा, ब्लोअर न करा किंवा तुम्ही पाठीच्या पंपानं करा, तर एक नंबर असं औषध आपलं ह्याच्यावर बसतं. आणि सूर्यप्रकाश महत्त्वाचा म्हणजे सूर्यप्रकाश आपला ह्याच्यावरती पूर्ण पानावरती पडतो, त्याच्यामुळे रोगराईला हा प्लॉट बऱ्यापैकी कमी बळी पडतो. तरी अशा प्रकारचा आपला प्लॉट आहे. आणि स्ट्रक्चर बनवायला बऱ्याच जणांचे फोन आले, ते स्ट्रक्चर कसं बनवायचं किंवा आपलं स्ट्रक्चर बनवताना आपली मोडतायत, तर आपली एकही डापी आपल्या प्लॉटमध्ये आपण मोडून दिली नाही. हे अशा प्रकारचं स्ट्रक्चर तयार झालं आहे.
हा जर प्लॉट वरून जर असा बघितला तर पूर्ण असा समान, जसा वादळामध्ये एखादा प्लॉट वगैरे कसं पडल्यानंतर कसं दिसतं त्या पद्धतीनं पूर्ण दिसतं या. हे आजच्या दिवस मित्रांनो असं दिसेल, उद्या एकदम असा सुंदर असा प्लॉट दिसणार, कारण ते आपण फांद्या खाली घेताना पानं वगैरे वाकडे तिकडे होतात, त्यामुळे थोडा खराब दिसतो. पण उद्या जर हा प्लॉट आपण बघितला तर एक नंबर प्लॉट दिसणार हा नंतर. आणि सोपे एकदम पद्धत आहे ही, आपल्याला स्ट्रक्चर फक्त एकदाच बनवायचं आहे पहिल्यांदाच, आणि नंतर पुढल्या वर्षी ज्यावेळेस आपण भविष्यात आपण नंतर छाटणी घेणार आहे, त्यावेळी छाटणी घेताना नंतर जो आपलं आपण जी ही फांदी आपण आता वाकवली खाली किंवा ही फांदी आपण वाकवली, पुढल्या वेळेस आपण छाटणी घेताना फक्त इथून छाटणी घ्यायची आपल्याला, नंतर इथून छाटणी घ्यायची आपल्याला, आणि हा स्टंप आपल्याला हायसा ठेवायचा आहे. आणि ह्या स्टंपला जे काय फुटवे निघतील नंतर छाटणीच्या 2 नंबर छाटणीच्या वेळेस आपल्याला जेवढे इथून फुटवे निघणार आहेत ते फुटवे आपण सरळ वरती नेऊन 3 3.5 फूट झाली, 3.5 फूट झाली का 3 फुटावरती आपण कट करणार आहे. आणि हे जे स्ट्रक्चर आहे आपण शेवटपर्यंत हे स्ट्रक्चर ठेवणार आहे. 1 2 3 आणि 4 आपण ह्या 4 ज्या फांद्या आडव्या करून घेतल्यात ते आपलं शेवटपर्यंत हे स्ट्रक्चर राहणार आहे. फक्त आपण नंतर इथून कट करायचं आहे आणि इथून पुढे जे काही इथनं फुटवे निघणार आहेत ते फुटवे नंतर भविष्यात पुढच्या छाटणीला आपण नंतर इथून कट करायचे आहेत. पण स्टंप हाच आपल्याला शेवटपर्यंत ठेवायचा आहे. ह्या स्टंपलाच आपल्याला नंतर फुटवे काढायचे आहेत. हा आपला आडवा करून घेतलेला प्लॉट आणि इकडं आपला हा उभा प्लॉट आहे. हा प्लॉट आपला आडवाचा करायचं काम चाललं आहे या ठिकाणी आणि ह्या साईडला आडवा प्लॉट करून घेतला आहे. धन्यवाद मित्रांनो.